मुंबईकरांच्या आयुष्यातली लाईफलाईन म्हणजे लोकल. पण या लोकल्स आणि स्टेशन्सवर अनेक आवश्यक सुविधा मिळत नाहीत. हार्बर रेल्वेवरची मानखूर्द आणि गोवंडी ही त्यापैकीच रेल्वे स्टेशन्स. आमच्या कृपया इथे लक्ष द्या या विशेष सिरीजमध्ये पाहूया गोवंडी आणि मानखूर्द स्थानकांवरचा हा रियालिटी चेक. प्लॅटफॉर्मवर उखडलेल्या लाद्या, छपराविना प्लॅटफॉर्म, स्टेशनवर जागोजागी ठेवलेली पोती, अस्वच्छता, ही सगळी दृश्य आहेत हार्बर रेल्वे मार्गावरच्या गोवंडी स्थानकाची. गोवंडीपेक्षा मानखूर्द स्थानक जरा बरं आहे, पण या रेल्वे स्थानकातली प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेता त्या मानानं सोयी सुविधा नाहीत. गोवंडी स्थानकावर स्टेशन मास्तर, स्टेशन मॅनेजर नाही. सुरक्षा राम भरोसे आहे. गोवंडीमधल्या सी एस एम टीच्या दिशेनं असलेल्या शेवटच्या पुलाला बाहेरच्या बाजूला उतरता येईल अशा पद्धतीनं जोडावं. तुटलेले प्लॅटफॉर्म दुरुस्त करावेत. गोवंडी प्लॅटफॉर्मवरच्या स्वच्छतागृहाची डागडुजी करण्यात यावी. गर्दीच्या वेळी C S M T Mankhurd shuttle सेवा पुन्हा सुरू करावी. गोवंडी मानखुर्दमध्ये असणाऱ्या आगरवाडी इथे शाळकरी विद्यार्थ्यांसाठी पादचारी पूल असावा. गोवंडी रेल्वे स्थानकावर सीसीटीव्ही बसवावेत. गोवंडी स्थानकातून बाहेर पडण्यासाठी रस्ते मोठे करावेत. गोवंडी पश्चिमेला तिकीटघर असावं. गोवंडी मानखूर्द स्थानकावर गर्दुल्ले, चर्सी यांचा बंदोबस्त करावा.
गेल्या पाच वर्षामध्ये मानखूर्द आणि गोवंडीमध्ये भरपूर पब्लिक वाढलेले आहे. त्यामुळं ते ट्रेनवरती जो दबाव आहे, तो प्रवाशीचा लोड आहे, तो अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. आणि त्या तुलनेमध्ये मानखूर्द गोवंडी म्हणजे हार्बर लाईनवरती तेवढ्या फेऱ्या वाढलेल्या नाही आहेत तेवढ्या प्रमाणामध्ये. जसं तुम्ही मेन लाईनला बघितलं तर तुम्ही तिकडं फास्ट ट्रेन आहेत, तिकडं मा हार्बर लाईनला कोणत्या प्रकारची फास्ट ट्रेनची सोयीसुविधा नाही आहे.
या प्लॅटफॉर्मवर मानखूर्द आणि गोवंडीचा आपला प्रॉब्लेम आहे की आपण ह्या स्टेशनवर चढायला जागा भेटत नाही, कारण पनवेल सी एस टीहून भरून येणारी ट्रेन ही डायरेक्ट पनवेलला उतरायला पण जागा हे भेटत नाही आणि चढायला पण जागा भेटत नाही.
मानखूर्द आणि गोवंडी स्टेशनवरती गर्दीमुळे चोरांनी सुसाट केलेला आहे. पाकिट चोर, मोबाईल चोर, याची रेल्वे प्रशासन काही दखल घेत नाही. त्यानंतरचा जो प्रश्न स्वच्छतेचा, पान खाऊन तिथे थुक प्लॅटफॉर्मवर थुकतात ना, त्याला क्लीनअपवाले आहेत ना काही, स्टेशनवरती काहीही तशी सोय नाही किंवा ते क्लीनअप हे डिपार्टमेंट रेल्वेने अजून पण अवेलेबल केलेलं नाही. जिकडे तिकडे बघावं, प्लॅटफॉर्मवर चढताना तिथेच आहे, प्लॅटफॉर्म उभा राहिलो तरी बाजूला थुकलेला आहे. जिकडे तिकडे फक्त पाणी, अस्वच्छता दोन्ही प्लॅटफॉर्मवरती खूप आहे.
मध्य रेल्वेच्या हार्बर मार्गाकडे रेल्वे प्रशासनानं नेहमीच दुर्लक्ष केलंय. खास करून कुर्ला ते मानखूर्द या टप्प्यामध्ये अनेक समस्या आहेत.
गोवंडीच्या मानखूर्द एंडला जे आपण बाहेर निघतो, जसं एल्फिन्स्टन रोडची स्थिती होती तेच स्थिती मानखुर्दच्या म मानखुर्दच्या गोवंडीचा मानखूर्द यांची स्थिती आहे. इतकी छोटीशी गल्ली आहे की एका संघ दोन गाडी आली प्लॅटफॉर्म एक आणि प्लॅटफॉर्म दोनची, आणि बाहेर निघताना चिंगळा चिंगडीच होते.
मध्य रेल्वेचं सावत्र अपत्य म्हणून हार्बर रेल्वेकडे बघण्याची वृत्ती बदलावी आणि याही स्थानकांवर सोयी सुविधा द्याव्यात, प्रवाशांची एवढी किमान मागणी पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. Devendra Kolhatkar, Zee Media, Mumbai.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.